नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ही जी ट्रेन आहे ही आहे चांगापूरच्या रेल्वे स्टेशनवरची ट्रेन आणि आम्ही आज सकाळी सकाळी निघालेलो आहोत दर्शनाला, कारण आज आहे शनिवार. शनिवारी आणि मंगळवारी आम्ही हनुमानजी महाराजांच्या दर्शनाला जात असतो आणि तुम्हाला जर लाईव्ह दर्शन घ्यायचे असेल से शनिवारी आणि मंगळवारी चांगापूरच्या हनुमानजी महाराजांचे, तर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा. तिथे मी दर शनिवारी आणि मंगळवारी तिथे गेल्यानंतर लाईव्ह स्टोरी टाकत असते, तर तुम्ही तिथे दर्शन घेऊ शकता. आज शनिवार होता त्याच्यामुळं भरपूर गर्दीसुद्धा होती. इथे एक तुम्हाला हे मी भाजीपालावाला दादांचं दुकान दाखवत आहे. बाजूच्या शेतामध्ये हे सगळी भाजी हे दादा उगवतात आणि इथे मस्त दुकान लावतात. तर त्यांच्याकडून मी दर शनिवारी आणि मंगळवारी भाजी घेत असते. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट मार्केटमध्ये गेलो, कारण मला घ्यायचं होतं थोडेफार लिपस्टिक वगैरे जे काही माझं सामान आहे, थोडेफार पैसे आलेले आहेत. तर मग म्हटलं चला आता थोडीशी खरेदीसुद्धा करायला पाहिजे. ज्या गोष्टी हव्या आहेत त्या गोष्टी घेतल्या मी. त्याच्यानंतर कांजीवडा खाल्ला आणि त्याच्यानंतर डायरेक्ट घरी आली. आता तुम्हाला डायरेक्ट भेटत आहे मी दुसऱ्या दिवशी. तर सकाळी साडेदहा वाजता माझा क्लास सुरू झाला होता आणि क्लास होता पायल पटेल मॅडमचा. ज्यांना कोणाला हेअर स्टायलिस्ट बनायचं आहे किंवा हेअर hairstyle मध्ये थोडा जरी इंटरेस्ट असेल किंवा मग मेकअप आर्टिस्टमध्ये थोडा जरी इंटरेस्ट असेल तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि ज्यांना hairstyle मध्ये इंटरेस्ट असेल त्या तर hundred percent ladies Payal Patel मॅडमला ओळखतच असतील, कारण की ह्या खूप मस्त, खूप बेस्ट मेक हेअरस्टायलिस्ट आहेत. मलासुद्धा खूप आवडतात. तर त्यांचा क्लास मला तिथे जाऊन लाईव्ह करायचा होता, बट हे पॉसिबल नाही आहे, कारण की आता यशिकाची स्कूल वगैरे म्हणून आहे आणखी काही गोष्टी त्याच्यामुळं, तर त्याच्यामुळं मी नव्हती ते त्या गोष्टी करू श करू शकत. म्हणून मग मी विचार केला की आपण एकदा ऑनलाईन क्लास करायला पाहिजे, म्हणजे आपल्याला जे काही बेसिक आहे त्या गोष्टी आपल्या आणखी क्लिअर होऊन जातील. कोमल मॅडमनी खूप छान पद्धतीने मला शिकवलं. जेव्हा मी मेकअप आर्टिस्टचा क्लास लावला तिथे खूप सुंदर त्यांनी शिकवलं, भरपूर गोष्टीसुद्धा क्लिअर झालेल्या. बट एक राहते आपली इच्छा की नाही आपण या व्यक्तीकडून ही गोष्ट प्रॉपर शिकायला पाहिजे. तसाच मधला हा एक भाग आहे की माझी पहिल्यापासून इच्छा होती की पायल मॅ पटेल मॅडमकडून आपण hairstyle च्या काही गोष्टी शिकायला पाहिजे ॲडव्हान्समध्ये. म्हणून मग मी यांचा क्लास ऑनलाईन क्लास पहिले स्टार्ट केलेला आहे. बट काही दिवसानंतर मी त्यांचा ऑफलाईन क्लाससुद्धा करणार आहे. एकदा माझं स्वप्न आहे की तिथे जाऊन यायचं. तर इथे मी तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगते. मला जेव्हा मी मेकअप आर्टिस्टचा क्लास करायला गेली होती तेव्हा खूप मुलींच्या मला इंस्टाग्रामला कमेंट्स यायच्या, ताई तुम्ही क्लास केला, आम्हालाही करायचा आहे, कसं आहे काय आहे सगळ्या गोष्टी, तर आम्हाला थोडंफार सांगा. मी आत्तापर्यंत साठ ते सत्तर मुलींना रिप्लाय दिलेले आहे. काही जणांसोबत तर मी फोनवरसुद्धा बोललेली आहे. बट मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही पहिले बेसिक knowledge घेऊन घ्या. म्हणजे तुमच्या आजूबाजूला एखादा छोटासा क्लास असेल तर तो पहिले तुम्ही करा आणि त्याच्यानंतरच एवढ्या मोठ्या ठिकाणी जा.
आणि एवढा मोठा पैसा तुम्ही गुंतवा, कारण की ह्या गोष्टी दिसतात तेवढ्या सोप्या नाही आहे. त्या शिकायसाठी खूप वेळ लागतो आणि खूप आपला माइंडसुद्धा तेवढाच आपला सेट असायला पाहिजे की आपल्याला ह्या गोष्टी शिकायच्या आहे, करायच्या आहे आणि तेवढी जिद्दही पाहिजे, तेव्हाच कुठे ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि मेकअप आर्टिस्ट या इंडस्ट्रीमध्ये खूप जास्त कॉम्पिटिशन आहे, त्याच्यामुळं तुम्हाला जर उतरायचं असेल तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टींचा विचार करून सगळ्या गोष्टी व्यवस्थित शिकून पहिले नंतर तुम्ही या सगळ्या मोठ्या गोष्टीमध्ये, मोठ्या स्वरूपामध्ये उतरा, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टींचा चांगला फायदा घेता येईल आणि एवढा जो पैसा आपण लावतो त्याचं चांगलं चीजसुद्धा होईल. आणि तुम्हाला काहीही जर मेकअप आर्टिस्टशी रिलेटेड किंवा hairstyle शी रिलेटेड क्वेश्चन असतील तर मला कमेंट्स करा, मी तुमचे ते जे काही क्वेश्चन आहेत ते क्लिअर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आपल्या चॅनलवर सुद्धा मी आता अशा मेकअपशी किंवा hairstyle शी रिलेटेड व्हिडिओ टाकत असते, ते सुद्धा तुम्हाला जर आवडत असतील तर मला कमेंट्स करून सांगा की ताई आम्हाला असे व्हिडिओ पाहायला आवडतील, तर मी आणखी चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. डेली रुटीनचे व्हिडिओसुद्धा सुरू आहेत, बट एक दिवस आड असे व्हिडिओ मी टाकत आहे. बट हे जे तीन दिवसाचा क्लास आहे हा सगळा तीन दिवसाचा क्लास मी या व्हिडिओमध्ये कवर केलेला आहे, कारण की त्या तीन दिवसात मी बिलकुलही व्हिडिओ टा काढलेले नाही आहे. थोड्या थोड्या क्लिप होत्या त्या काढल्या आणि फायनली मला सर्टिफिकेटसुद्धा भेटलेलं आहे आणि मी खूप जास्त खुश आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितला त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. आता भेटते उद्या, तोपर्यंत बाय.